प्रजासत्ताक दिन, संविधानाचा गौरव, तिरंग्याचा अभिमान. पण कामठी शहरात या पवित्र दिवशीच मोठी चूक झाली असेल तर? आजचा हा प्रश्न केवळ भावनिक नाही, तर घटनात्मक आणि कायदेशीरही आहे. कामठी नगर परिषद सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी येथे पार पडलेले झेंडावंदन पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने करण्यात आले, असा गंभीर आरोप समोर येतोय. इतकेच नव्हे, तर कामठी शहरातील अनेक शासकीय कार्यालयामध्येही हाच प्रकार घडल्याची माहिती आहे. आता प्रश्न असा आहे की नेमकी चूक काय आहे? तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ब्रिटिश राजवटीचा अंत आणि नवीन स्वतंत्र भारताच्या उदयाचे प्रतीक म्हणून ब्रिटिश ध्वज खाली उतरवून आपला भारतीय ध्वज खालून वर नेऊन ध्वज फडकवला जातो. आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारत आधीच स्वतंत्र झाला असल्यामुळे ध्वज वर नेण्याची गरज नसते, तर केवळ तो उघडून फडकवला जातो. ही प्रक्रिया आपल्या संविधानाच्या अंमलबजावणीचा आणि प्रजासत्ताक राष्ट्राचा गौरव दर्शवते. म्हणून पंधरा ऑगस्ट रोजी ध्वजारोहण केल्या जाते, तर सव्वीस जानेवारी रोजी ध्वजवंदन करण्यात येते. ही केवळ परंपरा नाही, तर भारतीय संविधानाशी आणि ध्वजसंहितेशी थेट जोडलेली बाब आहे. मग ही चूक झाली कशी? अधिकाऱ्यांचे अज्ञान की प्रशासनाची निष्काळजी? कारण राष्ट्रध्वजाचा सन्मान राखणं हे प्रत्येक शासकीय अधिकाऱ्यांचं कर्तव्य आहे. भारत ध्वज संहितेनुसार झेंड्याचा चुकीचा वापर हा कायदेशीर गुन्हा ठरू शकतो. मग अशा चुका दरवर्षी का घडतात? याची जबाबदारी नेमकी कोण घेणार? हा तिरंगा केवळ झेंडा नाही, तो आपल्या स्वातंत्र्याचा, संविधानाचा आणि प्रजासत्ताक मूल्याचा अभिमान आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी होणार का? दोषींवर कार्यवाही होणार का? हा प्रश्न आज संपूर्ण कामठी शहरात चर्चेचा विषय बनलेला आहे. तर फक्त सत्ता नाही, तर मनात देशभक्तीही असणे गरजेचे आहे. तर ही होती Public to P M News twenty फोरची विशेष रिपोर्ट. यावर आपलं मत काय आहे? खाली दिलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहून नक्की सांगा. जय हिंद, जय भारत.